जसं तुम्ही बरोबर सांगितलं, पॅरल लाईन म्हणजे जे पुढे जाऊन शकत नाही, पण ती ती जी जे दोन पॅरल जी लाईन असतात ना, ते लाईन यांचं इथं जे माप राहील ना ते माप पुढे जाऊन कुठं पण कुठं पण पुढे जाऊन ते जे माप राहील, इथं जर दोन सेंटीमीटर माप राहिलं तर इथं पण दोनच सेंटीमीटर माप राहील. ते तुम्हाला माहिती असेल कारण तुम्ही याच्यात झालेलं आहे. आणि ट्रान्सव्हर्सल पण सांगू शकता का? ट्रान्सव्हर्सल
जे पुढे जाऊन एकामेकाला छेदतात त्याला ट्रान्सव्हर्सल.
नाही.
दोन पॅरलल लाईन राहताना त्यांच्यामधून एक लाईनला त्यांचा ट्रान्स.
हो बरोबर. म्हणजे हे जे दोन लाईन आहेत यांच्यातून जर आपण एक ट्रान्सव्हर्सल कोणत्या पण लाईन मधून कोणते पण दोन पॉईंट आपण घेतले आणि ते दोन पॉईंट जर टच जॉईन जर केले एखादी लाईनने तर ही लाईन आपण जर जॉईन केलं तर ही लाईन आपण ट्रान्सव्हर्सल म्हणू शकतो. आणि ट्रान्सव्हर्सल जे काही ट्रान्सव्हर्सल असतं ते पुढचे टॉपिक आहे आपलं transversal angle made by transversal. मग हे जे आपण ट्रान्सव्हर्सल टाकले ना, इथं जो अँगल तयार होतो ट्रान्सव्हर्सल टाकल्यामुळे त्याला आपण तू बसून घे, त्याला आपण अँगल मेड बाय ट्रान्सव्हर्सल म्हणजे ट्रान्सव्हर्सल टाकल्याने जो कोन तयार होतो त्याला आपण अँगल मेड बाय ट्रान्सव्हर्सल असं म्हणतो. पुढचं आहे आपलं करस्पॉन्डिंग अँगल. करस्पॉन्डिंग अँगल कोणाला माहिती आहे? हा सांग.
जर हे अँगलचं तर जे माप असतं ना ते ना सेम असतं त्याला करस्पॉन्डिंग.
तिथं प्रॉपर्टी झाली, पण इथं करस्पॉन्डिंग अँगल कोणते आहे?
जर याची दिशा इकडं असणार ना हे अँगलची, तर याची दिशा पण इकडं असणार, त्याला करस्पॉन्डिंग अँगल. एची दिशा जर आता तिकडं आहे, मग ईची ईच्या दिशा पण तिकडं असणार, त्याला करस्पॉन्डिंग.
हा बरोबर, याला करस्पॉन्डिंग अँगल म्हणतात. आणि करस्पॉन्डिंग अँगल हे जे दोन करस्पॉन्डिंग अँगल आहेत यांचं माप आहे ना ते माप कॉन्ग्रुएंट असतं. कॉन्ग्रुएंट म्हणजे सेम असतं त्या दोन्हीचं माप. आता ए आणि सी, ए आणि ई, सॉरी ए आणि ई हे दोन्ही करस्पॉन्डिंग अँगल आहेत, तरी करस्पॉन्डिंग अँगलचं माप सेम असेल. आता इंटेरियर अँगल, इंटेरियर अँगल म्हणजे काय कोणाला माहिती का?
जे ऑपोजिट साईडला असताना त्यांना इंटिरियर.
ऑपोजिट साईडला इंटेरियर अँगल म्हणजे इथं कोणते
म्हणजे एम ए आणि ए जर इकडं इकडच्या साईडला आहे ना, मग डीच्या साईडला, म्हणजे असं ऑपोजिट.
इथे इंटरव्ह्यू.
हा आहे याचा ऑपोजिट बी म्हणजे इंटिरियर.
हां हो बरोबर. ए आणि डी हे दोघी अपोजिट अँगल आहेत बसून, आणि अपोजिट अँगल यांचे जे यांचं जे माप असतं अँगलचं ते दोघींचं सेम असतं.
Fast as a spaceship म्हणजे एखादं जलद अंतराळ आणि स्लो ॲज अ स्नेल म्हणजे हळूहळू चालणारी गोगलगाय. Big as a dinosaur, small as a snail म्हणजे एक असा मोठा डायनासोर आणि स्मॉल म्हणजे छोटासा किडा, स्नेल म्हणजे किडा. Fierce as a tiger, gentle as a lamb, असा एक भयंकर वाघ आणि जेंटल ॲज अ लॅम्ब म्हणजे शांत असणारी शेळी. इथं कॅरेक्टर म्हणजे स्वभावाची तुलना केलेली आहे. Soft as a lemon, sweet as a jam. Lemon म्हणजे लिंबू, स्वीट ॲज गोड असणारा एक जाम. Dry as a desert, wet as the sea. Dry म्हणजे कोरडं असं वाळवंट, वेट ॲज the C म्हणजे समुद्र. समुद्रात खूप पाणी असतं. इथं पाण्याची तुलना केलेली आहे. Square as a house, round as a pea. एक चौकोनात एक चौकोन आहे, चौकोनासारखं घर. आणि राऊंड ॲज अ पी म्हणजे गोल आकार असा एखादा शेंगदाणा किंवा वाटाणा. Cool as a cave, warm as a toast. Cool म्हणजे थंड असं एक गु गुहा गुहा वॉर्म ॲज अ टोस्ट म्हणजे असं गरम असा पाव. Noisy as a road deer, quiet as a ghost. Noisy म्हणजे आवाज करणारा एखादं म्हशी, क्वाईट ॲज the ghost म्हणजे शांत असणारा भूत. Strong as a any ox, weak as a kitten. Strong म्हणजे ताकदवर बैल आणि वीक ॲज अ किटन म्हणजे शांत असणारं मांजरीचं पिल्लू, म्हणजे शांत किंवा कमजोरी म्हणू शकतो. Hard as a rock, soft as a metal. Hard म्हणजे कडक असा एक दगड आणि नरम म्हणजे हातमोजा. Dark as a tunnel, light as the moon. Dark dark as a tunnel म्हणजे असं अंधारचा बोगदा आणि लाईट ॲज the moon म्हणजे चंद्रप्रकाश.